माझ्या बाजूला आता तुम्हाला जी एक गबाळी वास्तू दिसते ती ते कोणाचं जुनाट पडीक घर नाहीये. ही आहे हजारो कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या मुंबई महानगरपालिकेची मराठी शाळा. पालिकेने सुरू केलेल्या सी बी एस ई, केम्ब्रिज वगैरे शाळा लाल रंगाच्या ऐसपैस इमारतीत भरत आहेत, पण चांदिवलीची ही दुर्गादेवी शर्मा मराठी शाळा मात्र फक्त तीन हजार पाचशे चौरस फुटांच्या जागेत भरते. पालिकेने स्वतंत्र इमारत न दिल्यामुळे या मराठी शाळेला भाड्याच्या जागेत आश्रय घ्यावा लागलाय. बालवाडी ते आठवीपर्यंतचे दोनशे एकाहत्तर विद्यार्थी इथे शिकतात, पण फक्त दोनच वर्गांमध्ये बसायला बाक आहेत. इतर वर्गात विद्यार्थी जमिनीवरच बसतात. विद्यार्थ्यांच्या डोक्यावर फक्त पत्र्याचं छप्पर आहे. सुरक्षेच्या दृष्टीने इथे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले नाहीत. मुलांना खेळायला मैदानही नाही. या शाळेला पालिकेने इतकं वाळीत टाकलंय की इतर शाळांबाहेर दिमाखात झळकणारा मुंबई पब्लिक स्कूलचा फलकही इथे लावण्यात आलेला नाही. ही स्थिती फक्त या एकाच शाळेची नाही, आणखी काही मराठी शाळा अशा आहेत ज्यांची स्थिती कमी अधिक प्रमाणात अशीच आहे. भाड्याच्या जागेत भरणाऱ्या आणखी काही मराठी शाळांविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गिरगावच्या फणसवाडीतील विद्याभवन इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावरच्या काही खोल्या भाड्याने घेऊन साऊथ गिरगाव मराठी शाळा भरवली जाते. इथे एकतीस विद्यार्थी आणि दोन शिक्षक आहेत. याच ठिकाणी गुजराती शाळेचे नऊ विद्यार्थीही शिकतात. शाळेच्या दारात एखादा गर्दुल्लाही सहज पडलेला दिसतो. म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच सुरक्षेचेही तीन तेरा. कुर्ला बैल बाजार येथील वाडिया इस्टेट परिसरात इमारत क्रमांक एक मध्ये भाड्याच्या जागेत पालिकेची मराठी शाळा भरत असल्याची माहिती माहितीच्या अधिकारातून समोर आली. हीच ती जागा जिथे मराठी शाळा भरत होती. काहीच महिन्यांपूर्वी ही शाळा मगन नथुराम पालिका शाळेत स्थलांतरित करण्यात आली. शेहेचाळीस विद्यार्थी सध्या इथे शिक्षण घेत असूनही त्यांच्यासाठी स्वतंत्र इमारत नाही. मालाड मार्वे मार्गावरची मनोरी मनपा मराठी शाळा भरते फक्त एकशे चाळीस चौरस मीटरमध्ये. इथे एक शिक्षक आणि पंधरा विद्यार्थी आहेत. अशीच काहीशी अवस्था इतर माध्यमांच्या शाळांचीही आहे. ग्रामीण भागातील शाळांनाही लाजवतील अशा या मुंबई महानगरपालिकेच्या शाळा. आंतरराष्ट्रीय शिक्षणाची स्वप्न पालकांना दाखवणाऱ्या पालिकेला या शाळा दिसत नाहीत की बघायच्याच नाहीत. नमिता धुरी, Lokmat Mumbai.